रेसिपीसाठी लाडूसाठी राजगिरा घेतलेला आहे. हे शंभर ग्राम आहेत आणि शंभर ग्राम चुरमुरे आहेत. थोडेसे चाळून घेतले आणि त्यात काही काळे वगैरे चुरमुरे असतील किंवा काही कचरा वगैरे असेल तर तो काढून घेतला. आणि आता हे दोन मिनिटासाठी परतून घेणार आहे. हलके परतून घ्यायचे म्हणजे छान कुरकुरीत होतात ते थोडेसे, कारण आता पावसाळ्याचा सीझन आहे, दमट वातावरण आहे म्हणून. तर दोन एक मिनिट परतून घेते. जिरा आहे तेही एक मिनिटभर परतून घेत आहे. एक चमचा साजूक तुपावरती. आता हे ड्रायफ्रूट्स आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. हे परतून घेणार आहे दोन एक मिनिट. दीडशे ग्राम खडीसाखर घेतलेली आहे आणि ती आता मिक्सरला मी वाटून घेणार आहे. दोन वेलच्या आणि थोडंसं जायफळचा तुकडा हेही वाटून घेणार आहे.
या चमच्याने सात चमचे साजूक तूप घेतलेले आहे, म्हणजे वजनी शंभर ग्राम आहे.
खडीसाखर वाटून झालेली आहे, छान बारीक झालेली आहे. आता ही हे जे तूप घेतलेलं होतं ह्यात घेणार आहे. जे परतून घेतलेले होते चुरमुरे आणि राजगिरा, ह्याची पावडर करून घ्यायची मिक्सरला. ही पावडर अशी झालेली आहे. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक दळा, कारण राजगिरा असल्यामुळे लवकर पावडर होत नाही, त्याच्यामुळे सावकाश याची पावडर करा, घाई करू नका. राजगिरा अक्का राहिला तर तशी लाडूची जशी टेस्ट हवी आहे तशी येणार नाही. मग तो आपण जो राजगिऱ्याचा लाडू खातो मार्केटमधला तसंच लागणार, त्याची पावडरची चव थोडीशी वेगळी लागते म्हणून. हे वाटत असताना आता ड्रायफ्रूट्स हे थंड झालेले आहे ते वाटून घेते, म्हणजे ते तळाला चिकटले तर हे पुन्हा वाटल्यावरती मग ते पुन्हा पूर्ण पावडर त्याची निघून येईल म्हणून. झटपट होणारे लाडू आहेत. आता ह्याला फक्त आपण ना गरम करायची गरज आहे ना काहीच पाक करायची गरज आहे. हे आता मी तूप आणि साखर फेटून घेणार आहे, म्हणजे लाडू छान लागतात आणि होतातही झटपट. हाताच्या उष्णतेने छान मेल्ट होतं आणि फ्लफी करायचं हे. पाच मिनिटात होतं हे, लवकर, जास्त वेळ लागत नाही. मिक्सरला करू, करू नका, कारण तसं फ्लफीनेस येत नाही मिक्सरने. जे हाताच्या उष्णतेने तूप मेल्ट होतं, छान फेसलं जातं हे.
आपण काय करतो, नागपंचमीला लाह्यांचा किंवा चुरमुरे वगैरे असा आपण प्रसाद दाखवतो नागोबाला, पण हे असे लाडू बनवले तर आपल्यालाही समाधान की काहीतरी वेगळंच नवीन प्रकार बनवलेला आहे, नुसते लाह्या चुरमुरे दाखवलेले नाही आहेत. असं छान फेटून घेते मी, दोन तीन मिनटं लागतील. हे मिश्रण फेटून पाच मिनटं झालेली आहे, मस्त हलकं झालेलं आहे आणि फ्लफी झालेलं आहे. आता ह्यात मी ह्यात मी आता हे जे आपण पावडर केलेली होती चुरमुरे आणि राजगिऱ्याची, ती आता मी घालत आहे. थोडी थोडी घालून मिक्स करत आहे. आणि ही ड्रायफ्रूट्सची केलेली पावडर ती एकजीव करत आहे. सर्व मिश्रण टाकलेलं आहे. मिश्रण जर तुम्हाला जर सुकं वाटत असेल तर दोन तीन चमचे तूप परत थोडंसं गरम करा आणि घाला. जेवढे आकाराचे लाडू हवे तेवढे आकाराचे लाडू बनवा. आता मी इथे मीडियम आकाराचे लाडू बनवत आहे.
या लाडूमध्ये खडीसाखर, तूप, ड्रायफ्रूट्स, चुरमुरे, राजगिरा असे पौष्टिक पदार्थ असल्यामुळे सकाळी नाश्त्यासाठी जरी तुम्ही रोज एक लाडू दररोज खाल्लात तर त्याच्याने पित्तही कमी होतं, कारण राजगिरा हा पित्ताला खेचून घेतं आणि तूप आणि खडीसाखरामुळे शरीरामध्ये उष्णताही कमी होते.
आणि ह्या ह्याला तूप सुटत नाही अजिबात, कारण राजगिरा आणि कुरमुरा चुरमुरे असल्यामुळे ते ॲब्झॉर्ब होतं, तूप सोडत नाही, म्हणून ते असे सुके दिसतात लाडू, तेलकट दिसत नाहीत. असे छान झालेले आहेत. असे सगळे करून घेते मी लाडू. एवढ्या प्रमाणात एकोणीस लाडू झालेले आहेत, बघू शकता. आणि आता त्यातला एक मी तोडून दाखवते, एक लाडू फोडून दाखवते.
वजनाला हे लाडू एकदम हलके होतात आणि चवीला तर एकदम उत्कृष्ट लागतात, कारण ड्रायफ्रूट्स आणि तुपाचा आणि सगळ्याचा वापर करून उपवासासाठी हे जर लाडू बनवायचे असतील तर त्यात चुरमुरे घालू नका, तुम्ही फक्त राजगिऱ्याचाच वापर करा आणि वेगळ्याच चवीची अशी तोंडात विरघळणारी अशी खमंग लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट.